तुमचं ठरलंय का की नंतर विचार बदलेल?
नाही, विचार काय बदलायचा आहे, ठरलंय ना, आता समोर बसलोय, आपल्या सगळ्यांना बोलवलंय, मीच मला वाटतं
म्हणजे आता नाही, कदाचित कधी नंतर असं म्हटलं जातं एक अशीच विचारांची बैठक होती आणि त्याच्यानंतर आम्ही आमचा विचार बदलला, असं होणार नाही.
नाही, असं नाही होणार.
ह्या जे तुम्ही जो प्रवेश करणार आहे त्या पुढे या पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद निवडणुका डोळ्यासमोर ठेवून प्रवेश करतो.
हो, पंचायत समिती, ZP, आता आपण 2.5 वर्ष आले बघतोय की आता होती मग होती, होती की नाही मला माहीत नाही, परंतु काम करताना खरं तर शरददादा आमदार झाल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी जेव्हा भेटायला गेलो त्यावेळेस त्याच्यानंतर दादांची जेव्हा चर्चा झाली, आमची बैठक झाली, तेव्हा ते म्हणत होते की आपण सगळे मिळून आता एकत्र काम करायला हरकत नाही, जे झाले ते मागं. अर्थात मोठ्या मानाने त्यांनी, कारण मी विरोधात काम केलं होतं त्यांच्या, मोठ्या मानाने त्यांनी आम्हाला सन्मानपूर्वक वागणूक द्यायचं सांगितलं की तुम्हाला सन्मानपूर्वक वागणूक करून आपल्याला तालुक्याला एक वेगळी दिशा द्यायची आणि त्या माध्यमातून आपण सगळेजण अनेक वेळा आपण ते पण शिवभक्त आहेत, आपण सगळे शिवभक्त आहोत आणि त्या माध्यमातून जर एकत्रित काम केलं गेलं तर एक चांगलं काम उभं राहू शकतं असं दादांनी मांडलं. आमचे बिन्नी साहेब होते, आमचे राजूभाऊ कोल्हे होते, या दोघांनी पण त्यामध्ये खरं तर जास्तीचा वाटा या दोघांचा आहे. या दोघांच्या आणि या सगळ्याच टीमचं मग आम्ही सगळ्यांनी चर्चा केल्यानंतर आम्ही ठरवलं की नारायणगाव मोठं गाव आहे, आज वाढतंय विस्तारतंय, मला वाटतं आपल्या पूर्ण जुन्नर तालुक्यामध्ये आपल्या एवढा प्रगतीची वाढ कुठंच नाही. मग हे सगळं करत असताना आपल्याला विकासासाठी सुद्धा जो निधी लागणार आहे त्या संदर्भात सुद्धा चर्चा झाली आणि त्या माध्यमातून खरं तर सारख्या विचाराची माणसं एकत्र काम करणार असेल तर एक निश्चित स्वरूपात काम चांगलं उभं राहू शकतं. ह्या माध्यमातून शरददादांबरोबर जायचा निर्णय आम्ही सगळ्यांनी आत्ता घेतला आहे, पक्षाबरोबर जायचा निर्णय घेतला आहे, शिवसेनेबरोबर जायचा.
बाबू, किती साथीदार आहेत आपल्यासोबत आज नारायणगावमध्ये?
सगळेच आहेत, सगळेच आहेत, जे बरोबर काम करतात ते सगळे बरोबर येणार.
त्या विधानसभेमध्ये जे चित्र दिसलं होतं ते चित्र पुढं म्हणजे त्याच्यातलं ते साम्य झालं का तुमचं की विधानसभेमध्ये तुमच्या दोन गट झाले होते, काही जण सत्यशील शेरकरांच्या मागे होते तर काही दादांच्या मागे होते.
हां, हो, नाही आता सगळे दादांबरोबर काम करणार.
हो, मेळाव्याची जबाबदारी कोणाकडे आहे?
नाही, मेळाव्याची जबाबदारी सगळ्यांवरच आपल्या.
तुम्ही घेतलेली आहे की दादा?
हो, आहेच ना.
दादा.
नाही दादा बघा, मेळावे ते पक्ष, ते आता आमदार साहेब आहेत, मेळाव्याची जबाबदारी त्यांची जरी असली तर नारायणगावमध्ये मेळावा होतोय आणि त्या माध्यमातून आपल्याला ते सगळ्यांनी मिळून काम करावं लागेल चांगलं.
बाबू पाटे यांनी दोन वेळा तुमच्या पक्षाचं काम केलं नाही, तुमचं काम केलं नाही, तरी बाबूराव यांना तुम्ही तुमच्या पक्षात घेताय. अगोदर काही सेटिंग होतं का नेमकं काय?
बघा साहेब, तुम्हाला एक साधी गोष्ट सांगतो. आपण सगळे मंडळीत ना हे जनतेचे सेवक आहोत.
पद, खुर्च्या, पक्ष या गोष्टी नामांतराच्या आहेत, पण बाळासाहेबांचे शिवसैनिक जरी विसंगत झाले, विविध पक्षात जरी गेले, ते एका या प्लॅटफॉर्मवर यायला त्यांना कोणी अडवू शकत नाही. गमतीचा भाग म्हणून तुम्हाला सांगतो की मातोश्री आम्हाला सर्वांना म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांचं मातोश्री वंदनीय आहे, लक्षात ठेवा तुम्ही. जे जे लोक पक्षातून बाहेर पडले, ठीक आहे, विचारधारेमध्ये एकमेकांच्या समजा विचारामध्ये फरक पडला असेल, कामाच्या पद्धती बदलल्या असतील, परंतु शिवसैनिक हा कुठलाच मातोश्रीपासून लांब नाही. प्रश्न राहिला बाबुराव आणि सगळ्या त्यांच्या सहकाऱ्यांचा, आमची मैत्री कायम होती आहे आणि ती राहणारच आहे. काम करत असताना त्यांचा या सगळ्यांचा एकच ओरा आहे की जनतेला न्याय मिळाला पाहिजे, त्यांची जास्तीत जास्त कामं व्हायला पाहिजे. आमची तीच भूमिका आहे. त्यामुळे मला एक सुस्पष्ट सांगायचं आहे आपल्याला की हे फोडाफोडीचं राजकारण नाही, हे समन्वयाचं राजकारण आहे. आणि समन्वयाचं राजकारण करायला महाराष्ट्रामध्ये आमच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये खूप समन्वयाचे राजकारण लोकांनी केलेत. आम्ही तर त्यातले फार छोटे घटक आहोत. मग आम्हाला असं वाटतं की काय भलं आहे आमच्या तालुक्यासाठी, तर तालुक्याच्या भल्यासाठी आम्ही एका प्लॅटफॉर्मवर आलो तर आपल्या सर्वांचा आशीर्वादाची गरज आम्हाला सगळ्यांना लागणार आहे, असं माझं मत आहे.
इतर शिवसैनिकांनी काय आव्हान करणार?
सर्व शिवसैनिकांनी आता ह्या शिवसेनेबरोबर यावं आणि मला असं वाटतं की आपण सर्वांनी एकजूट होऊन हा संपूर्ण जिल्ह्यावर चांगल्या पद्धतीचा या पक्ष संघटनेची वाढ निर्माण करून आपला दबदबा तयार करावा असं मला वाटतं.
बाळासाहेब ठाकरेंच्या आचार विचारावर तुमची वाटचाल आहे, मग असं असताना माऊलीशेठ खंडागळे तुमच्या सोबत का नाही?
पुढे येतील ना भविष्यात, जे राहतील ते सेकंड फेजमध्ये येतील.
ती खात्री आहे तुम्हाला? ती खात्री आहे तुम्हाला ती येतील तुमच्या?
मला सगळ्यांचीच खात्री वाटते. मला वाटतं भविष्यामध्ये उद्धवजी पण आमच्याकडे येतील आणि सगळेच आमच्याकडे येतील. आम्हाला कुणाबद्दल दुमतच नाही ना हो. आम्हाला असं वाटतं सगळे आमच्याबरोबर असले पाहिजे, आम्ही सगळ्यांबरोबर असलो पाहिजे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.